नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज लोकसभेच्या 543 जागांचे निकाल जवळपास पूर्ण होत आलेले आहेत. 293 जागी NDA आणि 232 जागी इंडिया आघाडी आणि 18 जागा इतर पक्षांना असं बलाबल सायंकाळी 7 वाजताचं आहे. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टी 10, शिंदे शिवसेना 6, अजित पवार राष्ट्रवादी 1, ठाकरे शिवसेना 10, शरद पवार यांची राष्ट्रवादी 7 आणि काँग्रेस पक्षाला सर्वाधिक राज्यात 13 जागा आणि 1 सांगलीची इतर अपक्ष. मित्रांनो, महाराष्ट्राच्या निकालानं जवळपास मोदी लाट आहे की नाही अशा प्रकारचं निकाल दिलेला आहे. आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये चर्चा करत होतो की भारतीय जनता पार्टीला त्यांनी जो नारा दिलेला होता 400 पारचा, तो गाठता येईल, परंतु एक्झिट पोलमध्ये जे दाखवलं गेलं त्याच्या नेमकं उलट चित्र निकालामध्ये दिसून आलेलं आहे. समाजवादी पक्षानं उत्तर प्रदेशमध्ये मारलेली पुन्हा एकदा भरारी, ममता बॅनर्जींनी भारतीय जनता पार्टीला पश्चिम बंगालमध्ये रोखण्यात मिळवलेले यश, याशिवाय महाराष्ट्र या 2-3 ठिकाणी जर भाजपला आणखीन काही जागा मिळाल्या असत्या तर मग 275पर्यंतचा भाजपचा नारा होऊ शकला असता यशस्वी, परंतु तसं झालेलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याच चांगल्या उमेदवारांना देखील मतदारांनी नाकारलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी या पक्षाची प्रचाराच्या दरम्यान जी सहानुभूती जाणवत होती ती मतामध्ये रूपांतरित झालेली दिसून येते. खूप चांगले मतदान घेण्यामध्ये या दोन्ही तिन्ही पक्षाला यश मिळालेलं आहे. काँग्रेसचं यश आणखीन त्याच्यापेक्षा चांगलं आहे. काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली मतं आणि विजयी मतं हे देखील भारतीय जनता पार्टीला विचार करण्यास लावण्यासारखे आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण भाजपच्या बाजूनी खूप मतदान झाल्याचं पाहिलं होतं. त्याच्या उलट यावर्षी 2024मध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. पक्ष फोडाफोडीचं राजकारण खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भावलेलं आहे. <clears throat> लोकांना पक्ष फोडण्याचं जे काम झालेलं आहे ते पटलेलं नाही. आपण याच्या अगोदर देखील याच्यावर चर्चा केलेली आहे की राष्ट्रवादी फोडणं आणि शिवसेना फोडणं किंवा नैसर्गिकरित्या फुटणं याचा खूप मोठा परिणाम महाराष्ट्राच्या मतदारावर झाला आहे आणि मतदारांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना साथ द्यायची हेच ठरवलेलं होतं दिसतंय. विखे पाटलांचा पराभव हे त्याचं चांगलं द्योतक आहे. निलेश लंके विजयी होणं, धाराशिवचे omraje nimbalkar देखील 2.5 लाखाच्या दरम्यान आज ते त्यांचं मताधिक्य आहे. ही अपेक्षा फारशी कोणाला नव्हती. चुरशीची लढत आपण म्हणत होतो आणि 20-25 हजाराचा दोघांपैकी कोणाचा तरी विजय असेल असं देखील म्हणत होतो, परंतु आपले सगळे अंदाज चुकवून omraje nimbalkar यांनी आपला भगवा झेंडा आणि उद्धव ठाकरे शरद पवार यांची सहानुभूती प्रचंड मताधिक्यानं जिंकलेली आपण अनुभवतो आहोत. भाजपच्या गोटामध्ये निराशा पसरली आहे आणि शिवसेनेच्या गटामध्ये उधाण आलेलं आहे. पक्षीय बलाबल लक्षात घेता भारतीय जनता पार्टीला देशपातळीवर 294 पर्यंतची मजल मित्रपक्षाला घेऊन मारता आलेली आहे. 400 पारचा नारा तिथेही देखील अपुरा राहिलेला आहे. आणि मित्रांनो, या सगळ्यांच्या पाठीमागं आज आपण बोलण्याचं कारण एवढं आहे की निवडणुका आहेत, हार आणि जीत प्रत्येकाची होणार आहे, परंतु राजकीय पक्षांची जी बांधिलकी असते मतदाराशी आणि विकास कामाशी, याच्याशी जर आपण फारकत करण्याचा प्रयत्न केला आणि नको त्या गोष्टीला जर महत्त्व देऊन धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर जर आपण मतं मागत राहिलो तर काय होऊ शकतं, त्याचं उदाहरण हा निकाल आहे.
संविधान बदलण्याचा मुद्दा असेल किंवा मुस्लिम आरक्षणाचा विषय असेल, जरी विरोधकांनी चर्चेत आणला तरी सत्ताधारी पक्षाने त्याच्याकडे दुर्लक्ष करायला पाहिजे होतं आणि विकासाचे मुद्देच जनतेसमोर मांडणं गरजेचं होतं. पश्चिम महाराष्ट्राची काय गरज आहे, मराठवाड्याची काय गरज आहे, मुंबईची काय गरज आहे, महागाईच्या प्रश्नाचं काय, बेकारीच्या प्रश्नाचं काय, याच्यावर काय उत्तर सोल्युशन, एक उमेदवार म्हणून आपण काय सुचवू शकतो का किंवा एक पक्ष म्हणून आपण काय सुचवू शकतो का, अशा प्रकारचे विचार आणि चर्चा होणं या निवडणुकीमध्ये अपेक्षित होतं. ते झालं नाही आणि निवडणुकीने वेगळाच कलाटणी घेतली, वेगळंच वातावरण निर्माण झालं आणि त्याच्यामधून भाजपला नुकसान झालेलं आहे. आपण जर विकास कामं करत असू, आपण जर प्रत्येक राज्यामध्ये केलेल्या कामाची चर्चा जर निवडणुकीमध्ये होत नसेल तर निवडणुका भरकटणं साहजिक आहे. निवडणुका विषयापासून भरकटू न देणं हे देखील नेतृत्वाचं काम आहे आणि ते झालेलं नाही. मूलभूत प्रश्न लोकांचे जे आहेत, लोकांची ओरड कोणत्या प्रश्नावर आहे, शेतमालाला भाव नसण्याचा महाराष्ट्रातला विषय, हरियाणामधल्या शेतकऱ्यांचा विषय आणि कृषी क्षेत्राचे अनेक विषय जे लोकांना सत्ताधारी पक्षांनी सोडवावेत असं वाटतंय, त्याच्यामध्ये सोल्युशन काढावं असं वाटतंय, त्याच्यामध्ये सरकारचं दुर्लक्ष हे देखील या निवडणुकीमध्ये भाजपला भोवलेलं आहे, भाजप आणि त्याच्या मित्रपक्षाला. विमानसेवा चालू केली म्हणा किंवा मेट्रो सेवा चालू केली म्हणा किंवा रस्त्यांचा विकास झाला म्हणा, ही विकासाची एक बाजू झाली. परंतु आज बेकारीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की बेकारीमुळं प्रचंड प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्याचं उत्तर कुठंच लोकांना सापडत नाही. ती देखील खूप मोठी नाराजी आहे. आणि या सगळ्या सामान्य माणसाच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करणं आणि नको त्या गोष्टीला महत्त्व देणं, नको त्या लोकांना पक्षात घेणं, नको ते पक्ष फोडण्याचं काम करणं, या सगळ्यांचा परिपाक या निकालामध्ये आलेला आहे. आणि शेवटी माणूस थोडंसं शब्दाला जागना, जो जागतो त्याला थोडंसं महत्त्व दिलं जातं. म्हणून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी बाजी मारली या निवडणुकीमध्ये.
त्यांच्याकडे जी सहानुभूतीची लाट निर्माण झाली, त्या लाटेखाली मोदी लाट देखील झाकली गेली, मोदींचं काम देखील झाकलं गेलं आणि पक्ष फोडाफोडीच्या या विषयाला कंटाळलेल्या लोकांनी आपला संताप आणि आपली नाराजी या मतदानामधून व्यक्त दाखवलेली आहे. त्याच्यामुळंच आज 294पर्यंत NDAला थांबावं लागतं आहे आणि 100च्या आत असणारा इंडिया आघाडी पक्ष, वेगवेगळे पक्ष 231पर्यंत मजल मारलेली आहे. याच्यावरून भविष्यात विधानसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातलं आणि देशातल्या वेगवेगळ्या राज्यातलं चित्र काय असू शकतं याची चुणूक आता मिळणार आहे. थोडक्यात धाराशिव जिल्ह्याच्या या निकालाचं खूप कौतुक होतं आहे. खूप ओमराजेंच्या जनसंपर्काची पावती त्यांना मिळाली अशी चर्चा आहे आणि omraje nimbalkar हे जिल्ह्याच्या राजकारणाचे किंगमेकर, त्याचबरोबर उद्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये जे नवे उमेदवार विधानसभेसाठी मिळणार आहेत त्यांना बूस्ट देण्याचं काम देखील omraje nimbalkar यांच्यामार्फत होणार आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या या वाटचालीमध्ये धाराशिव जिल्ह्यानं क्रांतिकारक असा हा मतदानाचं पर्व पार पाडलेला आहे. बघूयात पुढच्या कालावधीत काय होतं ते. नमस्कार.